नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 21 एप्रिल 2024, बाजार समिती बारामती, आवक 778 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सरसंद्र 900 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1300 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे. या ठिकाणी आवक 12,730 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.